पावसानं झोडपलं सातारकरांना, निसर्गाशी केलेल्या छेडछाडीचा हाहाकार.
गटार किती लहान आहे.
सातारा शहरावर एकाच पावसात होत्याचं नव्हतं झालं. सातारा सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं सुंदर शहर, जे एकेकाळी छत्रपती प्रतापसिंह महाराजांच्या दूरदृष्टीचे प्रतीक होते, तेच आता मानवनिर्मित चुकांमुळे संकटात सापडलंय. मुसळधार पावसानं केवळ नागरिकांचेच हाल केले नाहीत, तर अनेकांच्या घरात आणि दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं त्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. निसर्गाची लचकेतोड: सातारा शहराची सद्यस्थिती. सातारा शहर हे नैसर्गिकरित्या उंचावर वसलेले असून त्याला चांगला उतार आहे. परंतु गेल्या दहा वर्षापासून शहरातील ओढे आणि नाल्यांवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे आणि बांधकामं झाली आहेत. पाण्याचे नैसर्गिक प्रवाह अडवले गेल्यानं यंदाच्या पावसात शहराला अभूतपूर्व जलमय परिस्थितीचा सामना करावा लागला. अनेक सखल भागांमध्ये पाणी तुंबलं, तर काही ठिकाणी घरांमध्ये आणि दुकानांमध्ये कमरे इतकं पाणी शिरलं. यामुळे नागरिकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून अनेकांना आपले सर्वस्व गमवावे लागले आहे. चूक कोणाची? नागरिक, प्रशासन की राजकारणी? या परिस्थितीला केवळ निसर्ग जबाबदार नाही, तर सातारकर नागरिक, स्थानिक प्रशासन आणि राजकीय नेते हे तितकेच जबाबदार आहेत. नागरिक बेजबाबदारपणे ओढे नाल्यांच्या जागावर अतिक्रमण करतात, कचरा टाकून प्रवाह अडवतात. याच गोष्टीमुळे पाण्याच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा निर्माण झालाय. विकासाच्या नावाखाली निसर्गाशी केलेली ही छेडछाड आता आपल्याच अंगाशी येत आहे. प्रशासन अवैध बांधकामांकडे डोळेझाक करणे, नियमांची अंमलबजावणी न करणे आणि भविष्याचा वेध न घेता तात्पुरत्या उपाययोजना करणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे द्योतक आहे. शहरातील वाढत्या बांधकामावर नियंत्रण ठेवण्यात आणि पाणी निचरा होण्याच्या योग्य व्यवस्था न केल्यानं आज ही परिस्थिती ओढावली आहे. राजकीय नेते मतांच्या राजकारणासाठी नियमबाह्य बांधकामांना प्रोत्साहन देणे किंवा त्याकडे दुर्लक्ष करणे, नैसर्गिक साधनसंपत्तीच्या जतनाऐवजी तात्पुरत्या फायद्यांचा विचार करणे हे या संकटाचं मूळ आहे. भविष्यातील धोका, पुढच्या पिढीसाठी धोक्याची घंटा. मुसळधार पावसाने सातारकरांना निसर्गाबरोबरच चुकीचे वागल्यास काय होते याची एक छोटीशी झलक आज दाखवली आहे.
जर हीच परिस्थिती राहिली, बांधकामे वाढत राहिली, ओढे नाले बुजवले जात राहिले, तर भविष्यकाळ अधिक कठीण असू शकतो. आज दिसलेली ही आपत्ती केवळ एक सुरुवात आहे. पुढच्या पिढीसाठी आपण एक धोकादायक वारसा सोडून जात आहोत, जिथे नैसर्गिक आपत्त्या वारंवार येण्याची शक्यता आहे. आता तरी शहाणे होऊया. सातारा शहराला पुन्हा पूर्वपदावर आणण्यासाठी आणि भविष्यातील संकटे टाळण्यासाठी नागरिक, प्रशासन आणि राजकीय नेत्यांनी एकत्र येऊन गंभीर पावलं उचलणं आवश्यक आहे. ओढे नाल्यांवरील अतिक्रमण हटवणे, नवीन बांधकामासाठी कठोर नियम लागू करणे, नैसर्गिक उताराचा अभ्यास करून पाण्याचा निचरा होण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था करणे आणि निसर्गाचं महत्त्व पुन्हा एकदा लक्षात घेणे ही काळाची गरज आहे. नाहीतर प्रतापसिंह महाराजांनी वसवलेलं हे सुंदर शहर लवकरच निसर्गाच्या कोपाचे बळी ठरू शकते.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.